उळे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी नेताजी खंडागळे यांची बिनविरोध निवड. दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे येथे ग्रामपंचायत नवनिर्वाचित सदस्यांची पहिली बैठक संपन्न झाली. या बैठकीत उपसरपंचपदी नेताजी गंगाधर खंडागळे यांची बिनविरोध निवड झाली. निवडणूक निरीक्षक म्हणून दक्षिण सोलापूर तालुक्याचे कृषी अधिकारी उमेश काटे यांनी काम पाहिले. यासाठी ग्रामसेवक राठोड आणि तलाठी समाधान काळे यांचे सहकार्य लाभले. नूतन उपसरपंच नेताजी खंडागळे यांनी सर्व सदस्यांचे आणि गावकऱ्यांचे आभार मानले. जय हनुमान ग्रामविकास पॅनलचे प्रमुख नेताजी खंडागळे यांच्या नेतृत्वाखाली सर्व अकरा सदस्य आणि सरपंच शंभर ते दोनशे मताच्या फरकाने निवडून आले आहेत. त्यांनी दक्षिण सोलापूर तालुक्याचे माजी उपसभापती आप्पा धनके यांच्या पॅनलचा दारुण पराभव केला. उळे कासेगावसह पंचक्रोशीतून त्यांचे अभिनंदन होत आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी.
आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.